नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्राच्या विविध योजनांची माहिती देण्याकरिता भारतीय रेल्वेमधील विविध विभागात पंतप्रधान Narendra Modi three D selfie booth आणि पंतप्रधान Narendra Modi three D selfie points उभारण्यात आले आहेत. याद्वारे digital India, skill India, startup India अशा विविध योजनांची जाहिरात करण्यात आली आहे. मध्य रेल्वेच्या पाच विभागातील महत्त्वाच्या पन्नास स्थानकात थ्री डी सेल्फी बूथ आणि पॉइंट्स उभारले आहेत. यासाठी तब्बल एक पॉईंट पंचवीस कोटी रुपये खर्च करण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. नाताळ आणि नववर्षानिमित्त मोठ्या संख्येने नागरिक बाहेरगावी जात असून रेल्वे गाड्यांचे तिकीट आरक्षण शंभर टक्क्यांच्या पुढे गेले आहे. प्रवाशांना आरक्षित तिकीट देण्याचे आमिष दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक केली जाते. तसेच अनेक वेळा बनावट ई तिकिटे दिली जातात. याविरोधात पश्चिम रेल्वेची कारवाई सुरू आहे. कल्याण डोंबिवली पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या टिटवाळा मांडा या अप्रभागातील पाहणी दौऱ्याच्या वेळी त्यांच्या वाहनाचा पाठलाग करणाऱ्या कचरा वाहून गाडीचा कंत्राटी कामगार धर्मेंद्र सोनावणे यांना सामान्य प्रशासन विभागाच्या उपायुक्त अर्चना दिवे यांनी आयुक्तांच्या आदेशावरून कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. याबाबत संपूर्ण देशात उत्सुकता आहे. अयोध्येतही यासाठी जोरदार तयारी केली जात आहे. राम मंदिर हा हिंदूंच्या श्रद्धेचा विषय आहे, त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातील लोकांना यात आपणही योगदान द्यावं असं वाटतंय. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी खास अगरबत्ती बनवली जात आहे. गुजरातमधील वडोदरा येथे ही अगरबत्ती बनवली जात असून याची लांबी एकशे आठ फूट इतकी आहे. महापालिका क्षेत्रातील चौकामध्ये नागरिकांना सुरक्षितपणे रस्ता ओलांडता यावा यासाठी झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे रेखाटण्यात आले आहेत. त्यासाठी पांढऱ्या काळ्या रंगाचा वापर करण्यात येत होता, परंतु हे पट्टे नागरिकांना दिसून येत नसल्यामुळे thane महापालिका आणि वाहतूक पोलिसांनी आता त्यांचा रंग बदलला आहे. पांढरा काळ्या रंगाऐवजी आता पांढरा लाल रंगाचा वापर करण्यात येत असून या रंगाचे पट्टे तीन हात नाका चौकात प्रायोगिक तत्वावर रेखाटण्यात आले आहेत. या बदलामुळे झेब्रा क्रॉसिंग नियमांची अंमलबजावणी होत असल्यामुळे शहराच्या इतर भागातही अशा प्रकारचे बदल करण्याचा विचार सुरू असल्याचे वाहतूक पोलिसांनी सांगितले. ठाण्यातील घोडबंदर कासारवडवली परिसरात एका चाळीतील खोलीत एक महिला व तिच्या दोन मुलांच्या डोक्यात क्रिकेटची बॅट मारून हत्या केल्याची घटना गुरुवारी घडली होती. या प्रकरणी thane गुन्हे शाखा पथकाने छत्तीस तासाच्या आत आरोपीला हरियाणा येथून बेड्या ठोकल्या आहेत.
अमित बागडी असे या आरोपीचे नाव आहे. लग्नाच्या चार वर्षानंतर पत्नी आपल्या दोन्ही मुलांना घेऊन अमित बागडी याला सोडून त्याच्या भावासोबत ठाण्याला येऊन राहत असल्याचा राग डोक्यात ठेवून त्याने प्लॅन करत आधी दोघांबरोबर राहण्यासाठी हरियाणावरून ठाण्यात आला. त्यानंतर संधी साधत पत्नीसोबत वाद काढून क्रिकेटच्या लाकडी दांडक्याने डोक्यात घाव घालून पतीने हत्या केली. इतकेच नाही तर सहा वर्षाची मुलगी व आठ वर्षाच्या मुलाच्याही डोक्यात बॅट घालून दोघांची हत्या करून आपल्या मूळ गावी हरियाणाला फरार झाला होता. मात्र सीसीटीव्ही आणि बातमीदारांच्या मदतीने आरोपी पोलिसांच्या हाती लागलाय. सध्या पोलीस या आरोपीला ताब्यात घेत अधिक तपास करत आहे.